नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, VJSe स्टडीच्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आज आपल्याला उत्तर लेखनाबद्दल बोलायचं आहे. म्हणजे याच्या अगोदरही आपण बऱ्याचशा वेळा ॲन्सर रायटिंगबद्दल बोललेलो आहे, उत्तर लेखनाबद्दल बोललेलो आहे. आज जरा थोडे काही महत्त्वाचे मुद्दे तुम्हाला मला सांगायचे आहेत. ज्यावेळेसपासून MPSCचा अभ्यासक्रम वर्णनात्मक किंवा डिस्क्रिप्टिव्ह झालेला आहे त्यावेळेसपासून मॉडेल ॲन्सर्सची चलती जरा मार्केटमध्ये तुम्हाला असल्याचं दिसून येतं आहे. म्हणजे ज्यावेळेस आम्ही मागच्या सप्टेंबर 2024मध्ये ॲन्सर रायटिंगची बॅच सुरू केली होती आणि त्याच्यात रिस्पॉन्सही आम्हाला चांगला मिळाला होता, म्हणजे स्पार्क तुम्ही ते पाहिलं असेल. तर त्याच्यामध्ये आम्हाला बऱ्याचशा वेळेला मॉडेल ॲन्सरची मागणी केली गेली की या प्रश्नाचं उत्तर आम्हाला दाखवा, लिहून दाखवा की कसं असेल. तर त्याच्याबद्दलच आज आपण बोलणार आहोत. म्हणजे मे बी जर का तुम्ही MPSC करत करत, कारण आता MPSC आणि UPSCचा मेनचा सिलेबस अगदी line to line, word to word same झाला आहे. जर का तुम्हाला भविष्यात UPSC द्यायची असेल तर हे जरा व्हिडिओ थोडासा व्यवस्थित पहा. म्हणजे आता ह्याच्यात जे मी मत मांडले तर मला आलेल्या काही अनुभवावरून मी माझं मत मांडलं की काय असायला पाहिजे किंवा काय नसायला पाहिजे. याशिवाय काही माझ्या मित्रांनी UPSC दिली आहे बऱ्याचशा वेळेला. म्हणजे असे काही मित्र आहेत की 5 5 4 5 4 आयटमसुद्धा त्यांनी दिलेले आहेत आणि 2-3 इंटरव्ह्यूसुद्धा दिलेले आहेत. तर मी त्यांच्याबरोबर चर्चा केली मॉडेल आन्सरबद्दल. तर त्यांचं मत ज्यावेळेस मी ऐकलं तर बऱ्याचशा गोष्टी मला अशा वाटल्या की यार आत्ता या मॉडेल आन्सरच्या बाबतीत आपण स्पून फिडिंग म्हणजे नाही का आपण चमच्याने भरवणं हा प्रकार, किंवा एक ठराविक स्ट्रीम तयार करतोय किंवा पाथ किंवा एक वाट तयार करतोय आणि त्या वाटेवरून तुम्ही गेला तरच तुम्ही सक्सेसफुल बनू शकता. हे असं पण विद्यार्थ्यांच्या मनावरती किंवा जे डिस्क्रिप्टिव्हचा अभ्यास करतायत तर त्या लोकांच्या मनावरती आपण असं बिंबवण्याचा प्रयत्न करायला लागलो आहे. आणि सध्या ह्या मार्केटमध्ये मॉडेल आन्सरची चर्चा खूप व्हायला लागली आहे की जी नाही व्हायला पाहिजे. बघा, आपण ही परीक्षा पद्धत वर्णनात्मक झाली याचा अर्थ आपण पहिल्यांदा प्रश्नाची उत्तरं लिहिणार आहे का? नाही लिहिणार. आपण इयत्ता 10वीत आणि इयत्ता 12वीमध्ये बोर्डाच्या प्रश्नाची उत्तरं लिहिली येतच आणि त्याच्या पेपर काय आपल्या शिक्षकांनी चेक केले नव्हते, ते कुठं बाहेरच्या तालुक्यात बाहेरच्या जिल्ह्यात ते चेक होऊन पेपर आलेले आहेत. बरं ते जाऊ द्या. तुम्ही ग्रॅज्युएशन केलं आहे, काही जणांनी पोस्ट ग्रॅज्युएशन केलं आहे, ओके, काही जणांनी प्रेझेंटेशन केलं असेल. ज्यावेळेस तुम्ही ते लिहिता त्यावेळेस तुम्ही ते लिहिलंच ना, म्हणजे पहिल्यांदाच तुम्ही काहीतरी लिहायला लागलाय त्याच्यामुळे तुम्हाला मॉडेल आन्सर पाहिजे असं थोडीच आहे. म्हणजे तुम्हाला माहीत असेल की काही लोकांनी BA केलं आहे, म्हणजे ही BA काय पदवी वाईट नाही आहे, पण काही लोकांनी BA केलं असेल, बॅचलर ऑफ आर्ट्स केलं असेल, ओके. काही वेळेला तुम्हाला त्या प्रश्नाचं उत्तर काहीच माहीत नसतं, परंतु कुठला तरी एक शब्द किंवा एक वाक्य क्लिक होतं आणि त्याच्यावरून तुम्ही 2-3 पानं भरून लिहिता, ओके. पण त्यावेळेस लिहिलेच ना, मग त्यावेळेस तुमच्याकडे कुठं मॉडेल आन्सर होतं? मग ही आत्ताच का मागणी व्हायला लागली मॉडेल आन्सरची? याच्यातून तुम्हाला काय दुसरा मेसेज द्यायचा आहे का? मला हे थोडंसं वेगळं वाटलं म्हणून मी म्हटलं की चला तुमच्यावर एकदा बोलून घेऊया.
आणि अजून एकदा सांगतो की माझा पर्सनल ओपिनियन आहे, मी 2-3 जणांबरोबर किंवा ॲन्सर रायटिंगच्या बॅचला जे विद्यार्थी आमच्याकडे होते की त्यांचं एक ऑब्झर्वेशन करून हे मी काही 2-3 मुद्दे मांडण्याचा प्रयत्न करतोय. तुम्हाला पटले तर घ्या किंवा याच्याशी सहमत असाल तर पुट फॉरवर्ड करा, हा व्हिडिओ बऱ्याचशा लोकांपर्यंत शेअर करा आणि नसेल तर हा इथं सोडून द्या. याच्यापेक्षा जर का तुमचं काही वेगळं ओपिनियन मत असेल, याच्याबद्दल तुम्हाला काही डाऊट, क्वेरीज, क्वेश्चन्स असतील, काही सजेशन्स असतील तर बी फ्रँकली कमेंट बॉक्स तुमच्यासाठी नेहमीच ओपन असतो. त्या कमेंट बॉक्समध्ये तुम्ही ते मांडू शकता. प्रत्येक क्वेरीज, क्वेश्चन किंवा सजेशन त्या ग्राह्य धरल्या जातील, त्या मानल्या जातील. प्रश्न असतील तर त्याची उत्तरंसुद्धा दिली जातील. आलं लक्षात? तर ह्या उत्तर लेखनाबद्दल आज आपण थोडंसं वेगळ्या अँगलने विचार करण्याचा प्रयत्न करूया. बघा, काही मुद्दे तुम्हाला नक्कीच पटतील, ओके, आणि पटतीलच याची मी तुम्हाला गॅरंटी देतोय. मी 4-5 मुद्दे तुमच्यासमोर मांडणार आहे. आणि दुसरी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपले जे नवीन इनिशिएटिव्ह असतील, PSIRची पर्सनल मेंटरशिप आहे, याशिवाय ॲन्सर रायटिंगचं आपण एक बॅच लॉन्च केलेली आहे, त्याच्याबद्दलची माहिती तुम्हाला VJSe स्टडीच्या टेलिग्राम चॅनलवरती मी दिलेली आहेच. ओके, 30 दिवसाची असेल, 999 रुपये एवढी फी आहे. याशिवाय एक पुस्तक येणार आहे आपलं, जे वेस्टर्न पॉलिटिकल थिंकर्स आहेत किंवा वेस्टर्न पॉलिटिकल थॉट आहे, PSR ऑप्शनलमधला सेक्शन एमधला एक पार्ट आहे की ज्याच्यामध्ये तुम्हाला पाश्चात्य राजकीय विचारवंतांचा अभ्यास करायचा आहे. तर त्याच्याबद्दलचं एक पुस्तक लवकरच मार्केटमध्ये येतं आहे. मी आणि माझे कलिग आहेत, त्यांनी UPSCच्या 5 मेन्स आणि 3 इंटरव्ह्यू दिलेले आहेत, तर त्यांचासुद्धा ऑप्शनल PSIRच होता. तर आम्ही दोघं मिळून ते पुस्तक लिहितोय. आपल्या ज्या नोट्स आहेत ऑप्शनलच्या, वेस्टर्न पॉलिटिकल थॉटच्या, त्या माझ्या पर्सनल नोट्स आहेत, त्या जर का तुम्हाला वाचायच्या असतील तर त्या आत्ता बऱ्याचशा झेरॉक्स सेंटरमध्ये अवेलेबल आहेत, तर ते तुम्ही वाचू शकता. चला, back to topic, answer writing, उत्तर लेखनाबद्दल, त्याच्याबद्दल आपण थोडक्यात बोलूया. बघा, काही महत्त्वाचे मुद्दे जे मी तुम्हाला म्हटलो, तर हे 4 महत्त्वाचे मुद्दे तुमच्या स्क्रीनवरती दिसत आहेत. वन बाय वन मी त्याच्याबद्दल तुम्हाला चर्चा करून सांगतो की नक्की काय आहे ते. बघा, पहिला मुद्दा आहे उत्तर लेखनाचे 5 टप्पे असतात. म्हणजे हे 5 टप्पे असतात म्हणजे हे तुम्ही एकदा अप्लाय करून बघा. ज्यावेळेस आम्ही ॲन्सर रायटिंगची बॅच घेतली स्पार्क नावाची, तर त्यावेळेस आम्हाला काय, आम्ही असं म्हणजे ते 5 टप्प्यात उत्तर लिहायचं किंवा उत्तर लिहून दाखवायचं असं आम्ही डिवाईड केलं. त्याच्यातला पहिला टप्पा होता, पहिला आणि पाचवा टप्पा एकदम अपोजिट आहेत. पहिला टप्पा कोणता होता? पाहून लिहायचं आहे तुम्हाला. ओके, पहिला टप्पा होता तुम्हाला पाहून उत्तर लिहायची आहेत. आलं लक्षात? समजलं? दुसरा आणि पाचवा टप्पा काय होता? तुम्हाला न पाहता उत्तर लिहायचे आहेत. ओके, हे 2 टप्पे महत्त्वाचे आहेत. पहिल्यांदा तुम्हाला प्रश्न दिला जाईल आणि तुम्ही पाहून उत्तर लिहू शकता, हा पहिला टप्पा झाला. आणि शेवटचा पाचवा टप्पा काय आहे? तुम्हाला न पाहता उत्तर लिहायचे आहेत, म्हणजे तुम्ही ॲक्च्युअल एक्झामला बसला असं फील करून न पाहता उत्तर लिहायचे आहेत. आता मध्ये जे 3 टप्पे राहिले ते पहा कोणते कोणते आहेत. दुसरा टप्पा आहे, तुम्हाला आत्ता प्रश्न दिले जातील, 1 तास तुम्हाला अभ्यास करायला वेळ दिला जाईल आणि 1 तासानंतर तुम्ही उत्तर लिहायचे आहेत, दुसरा टप्पा.
तिसरा टप्पा आहे, तुम्हाला आज प्रश्न दिले जातील, आजचा दिवस तुम्ही पूर्ण अभ्यास करायचा आणि दुसऱ्या दिवशी तुम्ही उत्तर लिहायची. आणि चौथा टप्पा आहे, तुम्हाला आज प्रश्न दिला जाईल, असा लिमिटेड पिरियड दिला जाईल, त्या लिमिटेड पिरियडमध्ये तुम्ही तुमचा तुमचा अभ्यास करायचा इतर विषयांचा, आणि मग असा एक दिवस ठरवला जाईल की त्या दिवशी तुम्ही उत्तर लिहायची. म्हणजे टप्पा नंबर 2, 3 आणि 4 याच्यामध्ये तुम्हाला टाईम बाउंड आहे, टाईम लिमिट आहे, तर त्या क्षणाचं उत्तर लिहायचे आहेत. आणि पहिला आणि पाचवा टप्पा आहे, तर पहिल्या टप्प्यात तुम्हाला प्रश्न दिले जातील, तुम्ही काय इंटरनेट वापरा, पुस्तकं वापरा, नोट्स वापरा, काहीही वापरा, तुम्ही ॲज it is पाहून उत्तर लिहू शकता. आणि पाचवा टप्पा, कसलंही न पाहता अभ्यास करून ठराविक पिरियड तिथं जाऊन देऊन असं एकदा तुम्हाला फील करून दिलं जाईल की आज एक्झाम आहे, लिहा उत्तर. तर अशा 5 टप्प्यात उत्तर लिहायचे असतात. हे माझं ऑब्झर्वेशन आहे. म्हणजे ज्यावेळेस मी माझ्या मित्रमैत्रिणींबरोबर चर्चा केली तर त्यांच्याकडून किंवा माझं एक ऑब्झर्वेशन मी त्याच्यामध्ये ॲड करून अशा 5 टप्प्यात प्रश्नाची उत्तरं लिहिली गेली पाहिजेत किंवा तुम्ही लिहायला पाहिजेत असं मला वाटतंय. हा झाला पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा आहे उत्तराचे पॅरामीटर्स, किंवा त्याला आपण मापक म्हणू शकतो मराठीत आणि इंग्लिशमध्ये त्याला पॅरामीटर. म्हणजे उत्तर कसं चांगलं झालंय हे मोजायचं कसं, ह्याचे काय पॅरामीटर्स आहेत का, तर आहेत. म्हणजे ज्यावेळेस तुम्हाला एका प्रश्नाचं उत्तर 10 मार्कांसाठी लिहायचं असतं तर ते किती शब्दात दिले वरती ते वाचायचं. सगळ्यात महत्त्वाचा गोष्ट, सगळ्यात महत्त्वाचा घटक आहे की 10 मार्कांसाठी तुम्हाला किती शब्द लिहायचे आहेत, 15 मार्कांसाठी किती शब्द लिहायचे आहेत, 20 मार्कांसाठी किती शब्द लिहायचे आहेत, 25 मार्कांसाठी किती शब्द लिहायचे आहेत. निबंध 1000 ते 1200 शब्दात म्हणजे किती पानावरती बसला पाहिजे हे तुमच्या लक्षात आलं पाहिजे किंवा याची तुम्ही अगोदर प्रॅक्टिस केली पाहिजे, म्हणजे मॉक प्रॅक्टिस म्हणतो तिथे हे केलं पाहिजे. ओके, उत्तराचे पॅरामीटर्स म्हणजे काय असतात, एकतर उत्तर मोहगम, म्हणजे अगदी वरवरचं सांगायचं म्हटलं तर उत्तर लिहिताना ते 3 घटकात डिवाईड केलं जातं. पहिला आहे इंट्रोडक्शन म्हणजे प्रस्तावना, दुसरा आहे मेन बॉडी म्हणजे मुख्य भाग, आणि तिसरा घटक आहे तो म्हणजे त्याचं कन्क्लुजन किंवा त्याचा निष्कर्ष काय निघतोय. म्हणजे निष्कर्ष निघतो म्हणजे प्रत्येकच उत्तराचा ठराविक निष्कर्ष असलाच पाहिजे असंही काही नाही. म्हणजे तुमच्या मेन बॉडीत जर का चांगले पॉईंट्स आले आणि तुम्हाला निष्कर्ष लिहायला वेळच नाही मिळाला तर it's okay, no problem. परंतु तुम्ही मग इंट्रोडक्शन मस्ट का असतं, कारण ते तुमचं फर्स्ट इम्प्रेशन असतं. आणि जर का तुमचं इंट्रोडक्शन तेवढ्या ताकदीचं असेल तर तुमच्या मेन बॉडीत एखाद्या दुसरी चूक झाली तर त्याच्याकडं दुर्लक्ष केलं जातं. ओके, त्याच्यामुळे मी बऱ्याचशा वेळेला त्या बॅचमध्ये सुद्धा सांगितले की उत्तर लेखन करताना इंट्रोडक्शनवरती थोडंसं जास्त काम करा. ओके, इंट्रोडक्शन आणि कन्क्लुजनवरती सुद्धा. म्हणजे जर का तुमची मेन बॉडी खूप मोठी असेल आणि ती वाचायचीच नसेल इन्व्हिजिलेटरला तर तो 2 पॉईंट तुमच्या चेक करू शकतो, एक तर तुमचं इंट्रोडक्शन आणि एक तर तुमचं कन्क्लुजन किंवा निष्कर्ष. ओके, त्याच्यामुळे याच्यावरती चांगलं काम करणं गरजेचं आहे. आता इंट्रोडक्शनमध्ये काय लिहावं आणि कन्क्लुजन कसं करावं याच्याबद्दलची माहिती आपल्या आन्सर रायटिंगच्या बॅचमध्ये देईलच, की जी 10 जानेवारीपासून सुरू होणार आहे. आलं लक्षात?
मेन बॉडी ज्यावेळेस तुम्ही लिहाल तर ती मेन बॉडी तुम्ही पॅरेग्राफच्या स्वरूपात लिहिताय, बुलेट पॉईंटच्या स्वरूपात लिहिताय की डिजिट टाकून लिहिताय, म्हणजे 1 2 3 असे पॉईंट वाईज लिहिताय, ही तुमची तुमची ओन चॉईस आहे. जर का तुमच्याकडं महत्त्वाचा डाटा असेल आणि तो असं तुम्हाला वाटेल की हा डाटा जर का मी उत्तरात लिहिला तर मला आउट ऑफ मार्क मिळण्याची शक्यता आहे. आउट ऑफ म्हणजे 10 पैकी 10 तर तुम्हाला कोणच मार्क देणार नाही, आलं लक्षात? म्हणजे जास्तीत जास्त मार्क मिळण्याची शक्यता आहे असं तुमच्याकडे जर का डाटा असेल तर तुम्ही त्याला पॉईंट वाईज जाऊ शकता, 1 नंबर, 2 नंबर, 3 नंबर. तुमच्याकडे वेळ कमी आहे आणि असं वाटतं की वेळ कमी असल्यामुळे चुका होण्याची जास्त शक्यता आहे तर तुम्ही त्याला पॅरेग्राफमध्ये कन्वर्ट करू शकता. ओके, म्हणजे काय म्हणतो त्याला आपण, ऑन the spot जे तुमचं माइंड डिसिजन घेईल आणि जसा तुमच्याकडे डाटा आहे, माहिती उपलब्ध आहे, तर त्यानुसार तुम्ही तुमच्या उत्तराला बेंड करू शकता. म्हणजे जर का तुम्हाला मेन पॉईंट करायचा असेल, सपोज हा मेन पॉईंट आहे आणि त्याच्या आतमध्ये जर का तुम्हाला काय लिहायचं असेल तर मेन पॉईंटला जास्त महत्त्व असतं. जर का त्या मेन पॉईंट लिहिताना चूक झाली तर मात्र तुमच्या आतमध्ये काय लिहिलं आहे ह्याच्याकडे दुर्लक्ष केलं जाऊ शकतं. त्याच्यामुळे जर का तुम्ही मेन पॉईंट लिहिणार असाल तर थोडीशी रिस्क असते, परंतु मेन पॉईंट जर का बरोबर आला तर त्याला जास्त मार्क्स मिळण्याचे सुद्धा चान्सेस असतात. त्याच्यामुळं मेन बॉडी लिहिताना सगळ्यात महत्त्वाचा भाग काय असतो की तुम्ही उत्तरात लिहिण्याचा पॅटर्न काय ठेवताय. ओके, हे त्याच्यातले काही महत्त्वाचे पॅरामीटर्स आहेत. दुसरा एक पॅरामीटर्स असतो शुद्ध लेखन. म्हणजे याच्याकडं जास्त लक्ष दिलं जात नाही, परंतु जर का तुमचं हस्ताक्षर खूपच चांगलं असेल, म्हणजे तुम्ही जर का काही काही पेपर पाहिले असतील, ओके, किंवा काही काही लोकांची लिहिण्याची स्टाईल पाहिली असेल, पद्धत पाहिली असेल, तर ती माइंड ब्लोईंग असते. म्हणजे असं तुम्हाला वाटतं की हे प्रिंट केलं की काय, ओके, मग एवढं चांगली त्यांची उत्तरं असतात. ओके, तर ती तशी जर का तुमची उत्तर असली तर एखादी दुसरी चूक, म्हणजे जवळ 3-4 चूक जर का तुमच्या एका प्रश्नाच्या उत्तरात झाल्या तर त्या अक्षराकडं बघून त्या चुकांकडं दुर्लक्ष होऊ शकतं. तसा उत्तर लेखनामध्ये शुद्ध लेखनाचा पार्ट जास्त महत्त्वाचा नसतो, परंतु जर का तुमचा एखादा शब्दच नाही वाचता आला इन्व्हिजिलेटरला किंवा चेक करणाऱ्याला तर मग त्याचा अर्थ काय? त्याच्यामुळं थोडंसं शुद्ध लेखनाकडे सुद्धा लक्ष देत चला. ओके, अजून एक पॅरामीटरमध्ये गोष्ट आहे ती महत्त्वाच्या शब्दांना किंवा वाक्यांना अंडरलाईन करण्याची सवय लागावी. म्हणजे बघा, एखादी गोष्ट महत्त्वाची आहे आणि त्याला जर का तुम्ही अंडरलाईन केली नाही, ओके, म्हणजे तुमच्या एकट्याचाच पेपर चेक करायचा नसतो ना, असे 100 पेपर त्यांना चेक करायचे असतील तर जर का तुम्ही एखाद्या वाक्याला एखाद्या शब्दाला अंडरलाईन केली तर याचा अर्थ असतो की हे महत्त्वाचं आहे, याच्याकडे तुम्ही लक्ष द्यावं. म्हणजे आपण त्यांना सांगतो की बाबा हे वाचा, हे महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळं इन्व्हिजिलेटरचा वेळ वाचतो आणि त्यांना त्यांचं लक्ष जे आहे तर ते महत्त्वाच्या शब्दांकडे किंवा वाक्यांकडे आपण आकृष्ट करू शकतो. याच्यातून सुद्धा तुम्हाला चांगले मार्क्स मिळू शकतात. इंग्लिशमध्ये लिहित असाल तर वेल अँड गुड. जर का तुम्ही मराठीमध्ये लिहित असाल तर शब्दांच्या डोक्यावरती रेषा माराव्यात का, हा एक प्रश्न असतो. तर ते रेषा नाही मारल्या तरी चालतील. ओके, याच्याबद्दल जर का तुम्हाला काही डाऊट्स असतील तर तुमचे कोणी मेंटॉर्स असतील, शिक्षक असतील तर त्यांना एकदा विचारून पहा, त्यांना नाही मारल्या तरी चालतील.
परंतु जिथं तुमच्याकडे वेळ असतो आणि जिथं याला महत्त्व असतं तुमच्या शुद्ध लेखनाला, शब्दमर्यादेला, शब्दांच्या डोक्यावर रेषा मारल्या आहेत का नाही, उदाहरणार्थ निबंधाचा पार्ट, तर तुमच्याकडे वेळ असेल तर रेषा मारा. परंतु GSच्या पेपरमध्ये किंवा ऑप्शनलच्या पेपरमध्ये रेषा नाही मारल्या तरी चालतं. असा काय व्याकरणाचा नियम नाही की शब्दाच्या डोक्यावरती रेषा असायलाच पाहिजेत. ओके, त्याच्यामुळे त्या नाही मारल्या तर चालतात. ओके, जर का तुम्हाला याच्याबद्दल डाऊट्स असेल तर तुम्ही क्लेरिफिकेशन करून घेऊ शकता किंवा काही लोकांना तुम्ही विचारू शकता, परंतु माझ्या मते तर नाही मारल्या तरी चालतात, त्याच्यात काही विषय नाही आहे. ओके, हे काही पॅरामीटर्स आहेत. या पॅरामीटर्सवरती तुमचं उत्तर बसतंय का किंवा बसवता येतंय का हे चेक करा. आलं लक्षात? आणि जर का ह्या पॅरामीटर्सला तुम्ही फुलफिल करत असाल तर तुमचं उत्तर चांगलं होतं किंवा तुम्ही चांगलं लिहिताय हेही लक्षात ठेवा. याशिवाय अजून एक पॅरामीटरमध्ये महत्त्वाची गोष्ट सांगतो, शब्दमर्यादा. म्हणजे ज्यावेळेस आपण MPSCच्या क्वेश्चन पेपरच्या रचनेचे व्हिडिओ डिस्कस केलेत, लेक्चर डिस्कस केलेत, तर त्याच्यामध्ये MPSCने सरळ सरळ सांगितले, राज्य लोकसेवा आयोगाने सरळ सांगितले की शब्दमर्यादेवरती लक्ष दिलं जाईल. म्हणजे एखाद्या प्रश्नाचं उत्तर जर का तुम्हाला 200 शब्दात लिहायचं असेल तर ते 200चं शब्दात झालं पाहिजे. जर का 200 शब्दापेक्षा जास्त झालं तर ते चेक केलं जाणार नाही किंवा त्याचा तुमच्या उत्तरावरती निगेटिव्ह परिणामसुद्धा होऊ शकतो. त्याच्यामुळं शब्दमर्यादा लक्षात घ्या. म्हणजे उत्तर लिहिताना फक्त आम्हाला मॉडेल आन्सर द्या, मॉडेल आन्सर द्या असं म्हणण्यापेक्षा एका A4च्या पेजवरती म्हणजे ब्लँक पेजवरती एका बाजूवरती तुमचे किती शब्द बसतायत. ओके, एका बाजूवरती म्हणजे सपोज फॉर एक्झाम्पल हे तुमचं A4चं ब्लँक पेज आहे. ओके, एका साईडला तुमचे 400 शब्द बसतायत. हे जर का तुमच्या लक्षात आलं, जर का तुम्हाला 400 शब्द बसणं इम्पॉसिबल आहे तर 100 शब्द बसतात असं पकडा एका पेजवरती. म्हणजे तुम्हाला 200 शब्दात उत्तर लिहायचं असेल तर A4चं फुल एक पेज बॅक टू बॅक लिहायला लागेल. तुम्हाला जर का 250 शब्दात उत्तर लिहायचं असेल तर A4चं एक बॅक टू बॅक आणि दुसरं अर्ध पेज लिहावं लागेल. निबंध जर का तुम्हाला 1200 शब्दात लिहायचं असेल तर अशी 5 पेज बॅक टू बॅक लिहावे लागतील. त्याच्यामुळे हे तुम्ही लक्षात घ्या, शब्दमर्यादेवरती काम करा. ओके, कमी शब्दात जास्तीत जास्त मांडणी कशी करता येईल याच्याकडे लक्ष द्या. त्याच्यामुळे जर का तुमचा शब्दसंग्रह वीक असेल तर दर्जेदार न्यूजपेपर वाचत चला, दर्जेदार लोकांबरोबर संवाद साधत चला. जे थोडेसे अवजड शब्द वाटतायत परंतु ते ग्लॅमराईज करतात उत्तराला, तर असे शब्द तुमच्या उत्तरामध्ये वापरण्याचा प्रयत्न करा. आलं लक्षात? समजलं? या गोष्टी तुम्हाला सगळ्या उत्तरलेखनाच्या बॅचमध्ये सांगितल्या जातील की जी NCERTवरती आधारित आहे, 10 जानेवारीपासून सुरुवात होते. ओके, आता येऊया अतिशय महत्त्वाच्या घटकाकडं, मॉडेल आन्सर. मी सुरुवातीला सांगतो तुम्हाला, मॉडेल आन्सर असा काय नावाचा प्रकार नसतोच आणि नाहीच. म्हणजे मला सांगा, आज मी तुम्हाला एक प्रश्न दिला आहे की भारताच्या स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव, अमृत महोत्सवानिमित्त गव्हर्नमेंट ऑफ इंडियाने केलेल्या विविध उपक्रमाची चर्चा करा. ओके, आता हा एक उपक्रम केला आहे का अमृत महोत्सव सेलिब्रेट करताना? असंख्य उपक्रम केलेत ना. सपोज त्याच्यातले 10 उपक्रम आहेत आणि त्याच्यातले मी 5च लिहिलेत आणि ते तुम्हाला दिलं, हे माझा बाबा मॉडेल आन्सर आहे. मग राहिलेल्या 5चं काय? ओके, आणि तुम्ही ते राहिलेले 5 जर का तुमच्या उत्तरात लिहिले असतील आणि माझ्या मॉडेल आन्सरमध्ये ते तुमचे 5 जे मुद्दे आहेत ते व्हेरीफायच होत नसेल तर माझा आन्सर मग मॉडेल आन्सर कसं काय ठरू शकतं? ओके, म्हणजे मॉडेल आन्सर काढण्याचा अधिकार कोणाला आहे? तुम्ही एखाद्या विषयामध्ये तज्ज्ञ आहात. ओके, एखाद्या सब्जेक्टमध्ये एखादी व्यक्ती खूप तज्ज्ञ आहे, अगदी म्हणजे टॉपची तज्ज्ञ आहे आणि तिने जर का तुम्हाला सांगितलं हे हे 5 मुद्दे आहेत किंवा हे हे 10 मुद्दे आहेत, ह्या 10 मुद्द्यापैकी कोणतेही 2 मुद्दे जर का तुमच्या उत्तरात आले तर त्याला मार्क मिळावेत. ओके, एकतर हे मॉडेल आन्सर कोणीही काढायला लागले, म्हणजे एका अकॅडमीचं मॉडेल आन्सर आणि दुसऱ्या अकॅडमीचं मॉडेल आन्सर याच्यामध्ये तुम्हाला जमीन आसमानाचा फरक दिसतोय. त्याच्यामुळे हे मॉडेल आन्सरच्या मागे लागू नका, माझी तुम्हाला हात जोडून नम्र विनंती आहे. यापेक्षा तुम्ही लिहिलेलं आन्सरच कसं मॉडेल बनेल याच्यावरती काम करा. आलं लक्षात? त्याच्यामुळं मॉडेल आन्सर असं काहीही नसतं. ओके, म्हणजे एखाद्या प्रश्नाचे 10 पॉईंट्स असतील आणि त्या 10 पॉईंट्सपैकी पहिले 5 पॉईंट माझ्या प्रश्नात आले, माझ्या उत्तरात आले आणि दुसरे पॉईंट दुसऱ्याच्या उत्तरात आले, मग हे ॲन्सर चुकली का? नाही ना, हे ॲन्सर बरोबर आहेत. त्याच्यामुळं मॉडेल आन्सर असं काही नसतं. तुम्ही जे लिहिताय ते योग्य आहे की अयोग्य आहे हे तुम्ही चेक करून घेऊ शकता, त्याच्यासाठी वेगवेगळे पॅरामीटर्स लावू शकता. ओके, परंतु जर का तुम्ही मॉडेल आन्सरच्या मागे लागला, आता सपोज फॉर एक्झाम्पल तुम्हाला अजून एक मुद्दा पटेल असं समजावून सांगतो. सपोज कुठल्या तरी XYZ क्लासनं तुम्हाला एखाद्या प्रश्नाचा मॉडेल आन्सर दिलेला आहे आणि त्यांनी असे दर्जेदार अगदी ग्लॅमराईज वर्ड वापरलेले आहेत की जे तुमच्या डोक्यावरून जात आहेत. उदाहरणार्थ अबंधन, राजकीय अबंधन. अबंधन म्हणजे ऑब्लिगेशन, तुम्हाला इंग्लिशमध्ये समजतंय परंतु मराठीत तुम्हाला काय समजतच नाही अबंधन म्हणजे काय. अरे तुम्ही म्हणाल अरे अबंधन काय आहे, हे तुम्हाला असं वाटेल की अरे हा शब्द जर माझ्या उत्तरात नाही आहे त्याच्यामुळे माझं उत्तर चुकलं आहे. मग तुम्ही काय कराल की थोडं पॅनिक व्हाल. तुमचं आहे हे उत्तर तुम्ही ते चांगलं लिहिले, फक्त त्या अबंधन नावाचा शब्द तुमच्या उत्तरात नाही आहे, ह्याच्यामुळे तुम्ही टेन्शनमध्ये जाल. त्याच्यामुळे तुमच्या इतर उत्तरावरती त्याचा वाईट परिणाम होऊ शकतो, वाईटच परिणाम होऊ शकतो. मॉडेल आन्सर जर का तुम्हाला कोण देत असेल तर ती फक्त बघा की त्याच्यात कोणते कोणते मुद्दे येत आहेत, त्याच्यासारखं उत्तर लिहिण्याचा प्रयत्न करू नका. त्याच्यासारखं उत्तर तुम्ही लिहू शकणार नाही. इवन असं होईल की एखाद्या कुणीतरी तुम्हाला मॉडेल आन्सर दिले, एक तुम्ही त्याच्यापेक्षा बेटरही लिहू शकता ना, ही चान्स आहे, हा चान्स आहे, किंवा त्याच्यापेक्षा तुम्ही वर्स्ट लिहू शकता, हे 2 चान्स आहेत. तुम्ही जर का त्याच्यासारखं लिहायचा प्रयत्न करायला गेला तर तुम्ही तेच मुद्दे वाचाल आणि तेच मुद्दे पाठ कराल. जर का एखादं मॉडेल आन्सर म्हणून बाहेर आलं, म्हणजे मॉडेल आन्सर म्हणून बाहेर आलं याचा अर्थ ही पेपर चेक करणारी लोकच आहेत ना, त्यांच्यापर्यंत सुद्धा मॉडेल आन्सर पोहोचूच शकतं ना. आणि बघा मॉडेल आन्सर पाहून लिहिलेलं उत्तर हे कॉपी पेस्ट प्रकारचं वाटतं आणि ते तपासणाऱ्याच्या लगेच लक्षात येतं की हे कुठलं तर कॉपी पेस्ट आहे. कारण काय होतं, सपोज एक प्रश्न आला की ज्याचं मॉडेल आन्सर तुम्ही कधीतरी वाचलेलं असतं, त्या प्रश्नाचं उत्तर आणि तुमच्या इतर प्रश्नाच्या उत्तरात जमीन आसमानाचा फरक दिसतो. तर तुम्हाला एक प्रश्न नाही, याचा 20 प्रश्न लिहायचे GSच्या एका एका पेपरचे. त्याच्यामुळे जर का 2 प्रश्नांच्या उत्तराच्या भाषाशैलीत, ओके, लँग्वेज स्टाईलमध्ये मांडण्याच्या पद्धतीमध्ये जर का फरक दिसून आला तर तिथं मात्र तुमच्या पेपरवरती निगेटिव्ह इम्पॅक्ट झाल्याचा दिसून येईल. त्याच्यामुळं मॉडेल आन्सरच्या मागे लागू नका, तुम्ही लिहिलेलं ॲन्सर मॉडेल कसं असेल याच्यावरती काम करा. आलं लक्षात? आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे उत्तरलेखन. तुम्ही उत्तरलेखन करायला सुरुवात तर करा, त्याच्या अगोदरच तुम्हाला मॉडेल आन्सर का पाहिजेत, हा एक माझ्यासमोरचा मोठा प्रश्न आहे. आणि तो तुमची जी उत्तरलेखनाची जी परीक्षा आहे किंवा जो सराव आहे तो पूर्ण करण्यासाठी GS 2 मेन्समधला GS 2 polity आणि PSIR optional oriented NCERT जी 11वीची आणि 12वीची जी पुस्तकं आहेत तर त्याच्यावरती आधारित NCERT revision batch नावाचे एक आन्सर रायटिंग बॅच आपण लॉन्च करतो आहे. 10 जानेवारीपासून ही बॅच सुरू होणार आहे. याचा कालावधी असेल 30 दिवस आणि या प्रत्येक या पुस्तकात म्हणजे हे जी पुस्तकं आहेत 11वीची आणि 12वीची त्याच्यात कमीत कमी 10 चॅप्टर आहेत, 10 प्रकरणं आहेत. तर त्या एका प्रकरणावरती कमीत कमी म्हणतोय 5 प्रश्न, म्हणजे जास्तीत जास्त ते किती होऊ शकतात, 5 प्रश्न देऊन तुमच्याकडे ते लिहून घेऊन ते व्यवस्थितपणे चेक करून त्याच्यावरती तुम्हाला अगदी व्यवस्थितपणे परीक्षा परिपूर्ण फीडबॅक जो आहे तर आपण तुम्हाला देणार आहे. तर त्याच्याबद्दलची माहिती तुम्हाला मी पहिल्या पिनमध्ये कमेंटमध्ये पिन करून ठेवतो किंवा मी आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा टाकून देतो. आलं लक्षात? उत्तर लिहायला सुरुवात केल्याशिवाय तुम्हाला लक्षात येणार नाही की काय डिमांड आहे आणि आपण सप्लाय काय करतोय. म्हणजे प्रश्नाची डिमांड काय आहे तर त्या डिमांडला योग्य सप्लाय होतो की नाही हे पहिल्यांदा तुम्हाला चेक करावं लागेल ना, तरीच तुमचं उत्तर व्यवस्थित होतील, ॲन्सर्स तुमची मॉडेल स्वरूपाची होतील. त्याच्यामुळे तुम्ही लिहायला सुरुवात करा, काहीही लिहा. दररोज झोपायच्या अगोदर एक पेज लिहा की जे तुमच्या विषयाला टच करेल, विषयाशी संबंधित असेल. अदरवाईज जे काही तुम्ही न्यूजपेपर वाचतायत, इंग्लिश असेल किंवा हिंदी असेल, तर त्याच्यातलं जे एडिटोरियल येते तर ते तुम्हाला समराईज करता येतं आहे का, ते तुम्हाला कमी शब्दात मांडता येते का, हे चेक करा. लिहित राहा, लिहिणं खूप गरजेचं आहे. म्हणजे अगोदर तर आपण म्हणायचो शिकेल तो टिकेल, आता असं आहे की जो लिहिणार तोच टिकणार असं सुद्धा होऊ शकतं. त्याच्यामुळे तुमच्या लिखाणाला खूप व्हॅल्यू आहे. त्याच्यामुळं पेन आणि पेपर किंवा नोट मेकिंग करणं हे खूप गरजेचं आहे. त्याच्यामुळे लिहायला सुरुवात करा. हे 4 मुद्द्यांवरती बोलणं खूप गरजेचं होतं, खूप दिवसापासून माझ्या डोक्यात होतं. याच्यापेक्षा जर का तुमचे काही वेगळे मतं असतील तर ते तुम्हाला खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून माझ्यापर्यंत पोहोचवू शकता. याशिवाय @VaibhavShivade या टेलिग्राम IDवर सुद्धा तुम्ही माझ्याबरोबर संपर्क साधू शकता. माझा नंबरही ओपन टू ऑल आहे. फक्त जर का कॉल रिसीव्ह नाही झाले तर टेक्स्ट मेसेज करा किंवा व्हॉट्सअपला टेलिग्रामला मेसेज करा, नंतर तुम्हाला कॉल बॅक करण्याची जबाबदारी माझी. आलं लक्षात? समजलं? व्हिडिओ कसा वाटला नक्की खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. याच्यापेक्षा काही वेगळे डाऊट, क्वेरीज, क्वेश्चन, सजेशन असतील तर त्याच्यावरती सुद्धा आपण लेक्चर घेऊ. फक्त मॉडेल आन्सरच्या मागं लागू नका. आणि जर का कोण तुम्हाला सांगत असेल तर त्यांनाही सांगा की आता आम्हीच आमचे आन्सर मॉडेल बनवू आणि मग तुम्ही ती चेक करा. ओके, 10 जानेवारीपासून आपली बॅच सुरू होते, त्याच्यावर सुद्धा तुम्ही पार्टिसिपेट होऊ शकता. 999 एवढी माफक फी आहे, परंतु तुमच्या 11वी आणि 12वीच्या या 2 क्लासच्या NCERT पूर्णपणे कव्हर करून दिल्या जातील. त्याचे फ्री लेक्चरसुद्धा आपल्या यूट्यूब चॅनलवरती अवेलेबल आहेत, VJS ई स्टडीच्या यूट्यूब चॅनलवरती. आलं लक्षात? समजलं? Thank you so much. धन्यवाद मित्रांनो. नेक्स्ट लेक्चरमध्ये आपण भेटूयाच.